लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र अद्वैत खूपच वैतागलेला असतो आणि त्याचबरोबर मात्र त्याला आता कलाही समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता तो कोणाचंही ऐकून घ्यायला तयार नसतो. तेव्हा कला म्हणते, अरे तू असं का वागतो आहे? नाही तेव्हा तू खूप चुका काढतो आणि आज एवढी मोठी गोष्ट चुकीची घडते आहे, मग तिथे तुला बोलावंसं नाही वाटत का? त्यावरही अद्वैत तिच्यावरच चिडतो. तेवढ्यात मात्र सरोज रूममध्ये येते आणि सरोज विचारू लागते, तर त्या आधीच मात्र कला म्हणते की बरं झालं सरोज मॅडम तुम्ही आल्या, बघा ना हा अद्वैत स्वतःला किती त्रास करून घेतो आहे, अजिबात काही ऐकून घेत नाही. तेव्हा मात्र सरोज कलाला म्हणते की मी काय करायचं आहे आणि माझ्या मुलाला कसं बोलायचं आहे ते माझं मी बघन, तू मला शिकवायची गरज नाही. असं म्हटल्यावर मात्र आता कला तिथून मी कॉफी आणते असं म्हणून निघून जाते. आणि त्यानंतर मात्र अद्वैत सोफ्यावर बसतो आणि तेवढ्यात तिथे पण सरोज येऊन बसते आणि ती त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते की मला माहीत आहे तू घरच्यांचा किती विचार करतो आणि घरच्यांची काळजीही करतो, त्यामुळेच तर तू ह्या पेपरवर सह्या केल्या ना. तर त्यावर मात्र तो म्हणतो, हो आई, पण मला तेव्हा खरंच ते योग्य वाटलं आणि मला त्यावेळेस असं जाणवलं की जर मी या पेपरवर सह्या केल्या तरच आत्या या लग्नाला तयार होईल, नाहीतर ती खरेंच्या घरी आलीच नसती. तेव्हा मात्र सरोज म्हणते, बरोबर आहे, पण नेहमीच सगळ्यांचा विचार करून तू बघितलंस ना ते, त्यामुळे प्रत्येक वेळेस तू दुसऱ्यांचा विचार करू नको. चल आता मी निघते, खूप उशीर झाला आहे, तू पण झोपून घे. असं म्हणून सरोज मात्र तिथनं निघून जाते आणि तेवढ्यात रस्त्यामध्ये तिला कला भेटते आणि कलाच्या हातात कॉफी असते. तर सरोज विचारते तिला काय आहे, तर तेव्हा मात्र ती सांगते कॉफी आणली होती. तर सरोज म्हणते काही गरज नाही त्याची, आण माझ्याकडे, असं म्हणून ती कॉफी पुन्हा घेऊन जाते. इकडे मात्र अद्वैत एकटा एकटाच बसलेला असतो आणि तेव्हा मात्र कला आतमध्ये येते आणि त्यावर मात्र अद्वैत तिला विचारू लागतो, काय कॉफी कुठे आहे? तर तेव्हा मात्र कला मनाशी म्हणते की आता जर ह्याला खरं सांगितलं तर हा पुन्हा वैतागेल, त्यामुळे ती त्याच्याशी खोटं बोलू लागते की काही नाही, मला असं वाटलं की तू जर आता कॉफी पिली ना तर तू कदाचित रात्री झोपणार नाही, तुझी झोपमोड होईल, म्हणून मी असं ठरवलं की कॉफी नको आणायला. त्यावर अद्वैत अजूनच चिडतो, तो म्हणतो काय चाललं आहे तुझं, सगळं काही तुलाच ठरवायचं आहे का? तूच म्हणालीस ना कॉफी आणते आणि आता नाही आणली, ठीक आहे सरक बाजूला, मला औषधं घेऊ दे, असं म्हणून तो औषध घेतो. इकडे मात्र कला त्याच्या काळजीने खूप कासावीस असते. दुसरीकडे रोहिणी मात्र रूममध्ये तोडफोड करत असते, कारण तिचा संताप खूपच झालेला असतो. इकडे आता सरोज तिच्या रूममध्ये पोहोचते आणि तो सगळा प्रकार बघून तिला विचारते, काय चाललं आहे रोहिणी तुझं? तेव्हा मात्र ती तिला म्हणते, हे बघ वहिनी, तू खूप लांबचा प्रवास करून आली आहे ना आणि मला तुझं लेक्चर ऐकायची अजिबात इच्छा नाहीये, त्यामुळे तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. त्यावर आता सरोज म्हणते, हे बघ मी फक्त तुला काही सांगायला आले नाहीये, पण तू जे वागले आहे त्याचा काही मी तुला जाब पण नाही विचारायचा का? तर त्यावर मात्र रोहिणी अजूनच चिडते आणि ती म्हणते, तू आणि तुझा मुलगा अगदी जास्तच शहाणे आहे क दुसऱ्यांना अगदी कसं हातावर ठेवतात आणि अगदी फुंकर मारून त्यांना बाजूला करतात, त्यामुळेच तर तुमच्यासोबत दादासुद्धा राहत नाही, असं म्हणून ती तिला खूपच बोलते. इकडे मात्र सरोजसुद्धा तिच्या बोलण्याला वैतागते आणि ती म्हणते, मला नाही वाटत की तुझ्याशी काही बोलण्यात तथ्य आहे, मी तर खरं मुद्द्याचं बोलायला आले होते, पण असो, असं म्हणून ती रागाने तिच्या रूममधनं बाहेर पडते. आणि त्यानंतर इकडं सरोज निघून गेल्यावर मात्र रोहिणी मनाशी म्हणते की वहिनी, तू कितीही नाटकं कर, कितीही प्रयत्न कर, पण मी इतक्या दिवस माहेरात काय उगाचच बसून नाहीये. मला आणि माझ्या मुलाला या घराची सत्ता हवी आहे आणि ती मी मिळवणारच. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी कला रूममध्ये आवरत असते आणि तेवढ्यात अद्वैत पण तिथे आवरत असतो आणि अचानक तो कपाटातनं कपडे घेतो आणि त्याला फोन आल्यामुळे तो फोनवर बोलू लागतो. तेवढ्यात मात्र तो स्वतःच टॉवेल बेडवर ठेवतो, परंतु फोन ठेवल्यानंतर तो कलाला विचारू लागतो, तुला काय कळतं का, कशाला माझ्या हातातनं टॉवेल घेऊन बाजूला ठेवलास? त्यावर कला म्हणते, तुला बरं नाहीये का? तर तेव्हा तो अजून तिच्यावर चिडतो. तर ती म्हणते, आपण डॉक्टरांना बोलूया, तुला कमी वयामध्ये फारच प्रॉब्लेम होत आहे, कधी घोरतोय कधी विसरतोय, हे बरोबर नाही. तर तेव्हा ती सांगू लागते, तू स्वतः बेडवर ठेवला. तर तो म्हणतो, मी काय मूर्ख आहे का? तर पुन्हा त्यांचा वाद सुरू होतो. त्यावर ती म्हणते, बरं बाबा मीच ठेवला, आता जाशील का आंघोळीला? असं म्हणून तो म्हणतो, हा ठीक आहे जातो आहे, हो बाजूला. तेवढ्यात कलाला बाजूला सरकवताना मात्र जोरात दोघांचा तोल जातो आणि ते बेडवर पडतात. इकडे मात्र डायनिंग टेबलवर अंजू नाश्त्याची तयारी करत असते. तर सरोज विचारते, अद्वैतचं आवरलं का? तर ती म्हणते नाही. आणि त्यावर म्हणते, मग अजून अद्वैत आला नाही? तर ती म्हणते नाही आले आणि कला मॅडम पण नाही आल्या. तर तेव्हा मात्र सरोज तिच्यावर चिडते, तू जास्तीचा आगाऊपणा करू नको, तुला जेवढं विचारलंय तेवढंच मला सांगत जा, असं म्हटल्यावर आता अंजू शांत बसते. इकडं मात्र अद्वैत आणि कलाचा तोल गेलेला असतो आणि तेवढ्यात सरोज पुन्हा त्यांच्या रूममध्ये जाते आणि नेहमीप्रमाणे सरोज नको ते कलाला बोलू लागते की तुला खरंच काही कळत नाही का गं? तर त्यावर मात्र ती म्हणते, खरंच तुम्ही माझं ऐकून घ्या, तुम्ही बघितलं तसं काही नाहीये. तर तेव्हा मात्र ती म्हणते, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं तू त्याची कॉलर पकडली आणि तरी पण तू खोटं बोलतेस. तेव्हा ती म्हणते, फक्त माझा तोल गेला होता. तर त्यावर ती म्हणते, तोल तर तुझा केव्हाच गेला आहे. तर त्यावर अद्वैत पण तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, आई खरंच तुझा गैरसमज झाला आहे. तेव्हा ती म्हणते, मी तुला विचारलं नाहीये आणि आत्ताच्या आत्ता रेडी होऊन खाली ये. तर तेव्हा मात्र तो घाईघाईने तयार होतो आणि खाली जातो आणि सरोजही रागाने बाहेर पडते. सरोज गेल्यावर मात्र आता कलाही खूपच संतापते. दुसरीकडे सगळेजण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि तेवढ्याच सोहमसुद्धा खाली येतो.
सोहमला बघताच रजनी म्हणते, अरे बापरे, आज खूप दिवसांनी नाश्ता करायला, आजकाल काय तुला माझ्या हातचा नाश्ता आवडत नाही का? तर तेव्हा तो म्हणतो, आई असं का म्हणते आहे, मला तर नेहमीच तुझा नाश्ता आवडतो. तर तेव्हा मात्र तो नाश्ता करायला बसतो आणि इतक्यात त्याला काजलचा फोन येतो आणि काजल म्हणते की अरे मला जरा तुझी बाईक हवी होती, मिळेल का? तर त्यावर तो होकार देतो. तर तो म्हणतो ठीक आहे मी येतो आणि मनातल्या मनात म्हणतो या निमित्ताने मला हिला भेटता येईल. तेवढ्यात ती म्हणते पण नाही, तू यायची गरज नाही, दुसरं कोणाला तरी पाठवून दे, तेवढ्यापुरतं तू कशाला येतो? असं म्हणून तो म्हणतो ठीक आहे देतो पाठवून आणि रागाने फोन ठेवतो. त्यावर रजनी विचारते काय झालं रे एवढं रागवायला? तर त्यावर तो म्हणतो काही नाही असंच, तू नाश्ता दे. तर सगळ्यांसमोर तो नाश्ता करतो आणि तेवढ्यात रोहिणी तिथे येते आणि रोहिणी नाश्ता करायला बसणार, त्याच मागोमाग अद्वैत पण येतो आणि अद्वैत पण सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो. तर मात्र रोहिणी रागाने उठून जाते आणि ती म्हणते माझा नाश्ता माझ्या रूममध्ये पाठव. तर तेव्हा मात्र आबा तिला अडवण्याचा प्रयत्न करतात पण ती त्यांचंही काही ऐकून घेत नाही. तर मात्र अद्वैत तिला अडवतो आणि म्हणतो आत्या मला माहीत आहे कालच्या याच्यामुळे तुला खूप त्रास झालेला आहे, तू माझ्यापेक्षा वयाने आणि मानाने मोठी आहे, त्यामुळे मी तुझी हात जोडून माफी मागतो, पण तू असा अन्नावर राग काढू नको. तरी पण मात्र रोहिणी काय ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे मात्र सरोजलाही खूप राग येत असतो आणि कला मनाशी म्हणते की खरंच हा आगाव किती आगाऊ असला तरी पण घर जोडून ठेवण्यासाठी हा त्याची चूक नसताना सुद्धा किती प्रयत्न करतो आहे. दुसरीकडे मात्र सरोजला खूपच राग येत असतो आणि अद्वैत पण काही न खाता निघून जातो. तेव्हा मात्र सरोज त्याला अडवण्याचा प्रयत्न करते परंतु तोही काही ऐकत नाही आणि रागारागाने रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावर मात्र पुन्हा कला त्याला समजवण्यासाठी येते आणि अद्वैत अजूनच तिच्यावर चिडतो आणि तो म्हणतो तुला काय मला समजवण्याची आणि मला अक्कल शिकवण्याची काय तू जबाबदारी घेतली का? प्रत्येक वेळेस काय माझ्या मागे मागे येत असते आणि मला ज्ञान शिकवत असते. आता मात्र तो खूप तिला बोलतो आणि तिला रडू काही आवरत नाही. त्यावर आता तीही रागामध्ये बोलते ठीक आहे यापुढे मी तुझ्या मागे कधीच येणार नाही आणि तुला काही समजून पण सांगणार नाही. असं म्हणून ती रागाने रूममधनं बाहेर पडते आणि तेवढ्यात अद्वैतही तिला म्हणतो जा जा, माझ्या डोक्याचा ताप तरी कमी होईल. अद्वैतच्या या बोलण्याने मात्र कला यावेळेला खूपच दुखावली गेलेली असते, त्यामुळे ती आता रडतच रूममधनं बाहेर पडते आणि अद्वैत तर खूपच रागामध्ये असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.